एक सुंदर अशी मुलगी नदीवरती पिण्यासाठी पाणी न्यायला आलेली असते. भर दुपार असते, उन्हाचा कडाका पडलेला असतो आणि तेवढ्यातच थोड्याशा दूर अंतरावरून त्या नदीच्या कडेने असणाऱ्या पायवाटेने एक तरुण मुलगा निघालेला असतो. त्या मुलाला वाटतं की आपण थोडंसं नदीमध्ये थंडगार पाणी प्यावं, तोंड वगैरे धुवावं, म्हणून तो थोडासा जवळ जातो, त्या नदीच्या काठावरती बसतो आणि ओंजळीने पाणी पिऊ लागतो. परंतु न कळत चुकून पाणी पित असताना तो मुलगा एक दोन चुळा भरतो आणि चूळ भरून ते पाणी परत नदीमध्ये थुंकतो. परंतु इकडे मात्र घडतं असं की थोड्याशा दूर अंतरावरती पाणी भरायला आलेली ती जी सुंदर तरुण मुलगी आहे ती मुलगी ओंजळीने पाणी पिऊ लागते. परंतु घडतं असं की दुसरीकडे चूळ भरून थुंकलेलं त्या मुलाचं पाणी या मुलीच्या पिण्यामध्ये येतं आणि या मुलीला दिवस जातात. पुढे मंडळी ही मुलगी गर्भवती राहते. मंडळी हे असं सुद्धा घडू शकतं. खरं तर आपण विज्ञानाच्या दृष्टीने विचार केला तर असं घडणं अशक्यच आहे. परंतु नेमकं असं का घडलं जातं किंवा अशी एक स्टोरी सांगितली जाते. आता ही जी या आशयाची स्टोरी आहे ती तुम्हाला पुढे सविस्तरपणे आता सांगतो, लक्ष देऊन ऐका. अजून एक तुम्हाला पुढे स्टोरी सांगणारच आहे या व्हिडिओमध्ये. विनंती इतकीच की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे, सावता रणदिवे Talks मराठी या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आपण जन्माला आल्यानंतर आपलं नशीब लिहिलं जातं असं आपण म्हणतो, किंवा अनेकदा तुम्ही ऐकलं असेल की जन्माला आल्यानंतर पाचव्या सहाव्या दिवशी आपल्याकडे एक देवी येते आणि ती आपल्या बाळाचं नशीब लिहून जाते. त्या देवीला म्हणतात सटवाई किंवा सटविका. होय मंडळी, आज सुद्धा ती विधी केली जाते. मूल जन्मल्यानंतर पाचव्या किंवा सहाव्या दिवशी एक विशिष्ट प्रकारची पूजा मांडली जाते आणि अशी आज सुद्धा मान्यता आहे की ती देवी येऊन आपल्या मुलाचं, आपल्या बाळाचं भविष्य लिहिते. मंडळी होय, याच देवीच्या संदर्भातली ती स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. दुसरी ही एक स्टोरी पुढे सांगणारच आहे याच आशयाची. चला बघूयात. मंडळी, आपण अनेकदा ऐकलं असेल की नशिबाच्या पुढं कोण गेलंय हो, जे नशिबामध्ये लिहिलंय ते घडणारच. कितीही प्रयत्न करा, कितीही धावपळ करा, जे होणार ते होणारच. आणि होय मंडळी, असं मानलं जातं की ती देवी येऊन पाचव्या सहाव्या दिवशी आपल्या मुलाचं भविष्य लिहिते. आणि होय मंडळी, याच्याही पुढे तुम्हाला सांगतो की अनेक ज्या बाया आहेत, अनेक ज्या महिला आहेत, त्यांचे अनुभव मी प्रत्यक्षपणे ऐकले आहेत की त्या बाळाची पूजा मांडत असताना काहीतरी वेगळीच हालचाल जाणवली आहे, कोणाचा तरी वावर जाणवलाय आणि त्यावेळी ते बाळ हसलंय, कोणीतरी त्या बाळाला हसवलंय. नव्हे नव्हे एवढंच नाही, अजून विचित्र पद्धतीचे अनेक महिलांसोबत काही अनुभव आलेले आहेत. ते सुद्धा पुढे हळूहळू पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोच. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की जन्माला आलेल्या बाळाचं नशीब लिहिणारी ती कोण देवी आहे? सटवाई, सटविका, सटवी, षष्टी देवी या नावानं त्या देवीला ओळखलं जातं. मंडळी, हीच ती बाळांचं भविष्य लिहिणारी देवी आणि ह्या देवीला स्वतःची एक सुंदर सुंदर अशी मुलगी असते. <clears throat> समजून घ्या मंडळी, फार आजारी आहे तरी सुद्धा हा व्हिडिओ बनवतोय, सर्दी वगैरे झालेली आहे. तर असू द्या, ती जी सटवाई आहे त्या सटवीला सुद्धा एक सुंदर अशी मुलगी असते आणि त्या मुलीला प्रश्न पडतो की दररोज आपली आई नेमकी जाते कुठे? ती एक दिवशी न राहून आपल्या आईला, त्या सटवाईला विचारते की आई, दररोज संध्याकाळी तू नेमकी कुठे जाते? ती आई सांगायला थोडीशी टाळाटाळ करते, परंतु ती मुलगी मात्र आग्रह धरते, हट्ट धरते, आई तुम्हाला सांगावंच लागेल की दररोज कुठे जातेस. शेवटी ना इलाजाने ती आई ती सटवाई सांगते की पोरी, मी बाळांचं भविष्य लिहायला जाते. नवीन मुलांचा, नवीन बाळांचा जन्म झाल्यानंतर पाचव्या दिवशी जाऊन मला त्यांचं भविष्य लिहावं लागतं. तेव्हा ती तरुण सुंदर असणारी ती मुलगी आपल्या आईला विचारते की आई, तू सगळ्यांचं भविष्य लिहिते, सगळ्यांचं भविष्य सांगते, मग तू माझं भविष्य का लिहिलं नाहीस? माझं भविष्य तू का सांगितलं नाहीस? तेव्हा ती आई बोलते, ती सटवाई बोलते की बाळ, मी तुझंही भविष्य लिहिलेलं आहे, परंतु मी तुझं भविष्य तुला नाही सांगणार. नाही, तुला ते भविष्य नाही सांगितलेलं चांगलं आहे. परंतु ती मुलगी मात्र हट्ट धरते की आई, तू मला माझं भविष्य सांगावंच लागेल. शेवटी हट्टाने त्या पेटलेल्या मुलीला ती आई तिचं भविष्य सांगते की ती बोलते, तुझं लग्न हे तुझ्याच पोटी जन्माला आलेल्या मुलासोबत होईल. बघा मंडळी, किती विचित्र हा विषय. ती मुलगी आहे ती घाबरते, तिला वेगळंच वाटतं की तिच्याच पोटी जन्माला आलेल्या मुलासोबत तिचं लग्न होईल. मंडळी, पुढे ती जी सुंदर मुलगी आहे ती मुलगी ठरवते की असा जर विचित्र वाईट प्रकार, अशा घटनेला सामोरं जावं लागणार असेल तर मी लग्नच करणार नाही, आणि मी लग्न नाही केलं तर मी गर्भवती राहणार नाही, माझ्या पोटी मुलगा जन्माला येणार नाही, आणि पुढे जे काही नशीब अगोदरच माझ्या आईने माझं लिहून ठेवलंय की माझ्याच पोटी जन्माला आलेल्या मुलासोबत मला लग्नच करावं लागणार नाही, कारण मीच अगोदर लग्न करणार नाही, त्याच्यामुळे माझ्या पोटी मुलगाच जन्माला येणार नाही. बघा मंडळी, परंतु जे जितका आपण नशिबाच्या विरोधामध्ये जायला प्रयत्न करेल, जितका आपण प्रयत्न करेल नशीब चुकीचं ठरवायला, परंतु जे घडणार तेच घडणार, जे नशिबामध्ये लिहिलंय तेच घडणार. मंडळी, पुढे नेमकं असंच घडतं. आता ही एवढी स्टोरी सांगून तुम्हाला मी थांबणार नाही. या आशियाची ग्रीक संस्कृतीमधली, ग्रीक पुराणामधली अजून एक स्टोरी लगेच तुम्हाला सांगतोय.
आता ही जी मुलगी आहे ही ठरवते की मीच लग्न करणार नाही, लग्नच करणार नाही. मंडळी, पुढे घडतं असं की ती नदीवरती पाणी आणायला जाते. परंतु ती नदीवरती पाणी आणायला जात असताना दूरवरच्या अंतरावरून एक राजकुमार निघालेला असतो. भर उन्हाचा कडाका असतो. त्या राजकुमाराला, त्या तरुण मुलाला वाटतं की आपण थोडंसं नदीमध्ये पाणी प्यावं, हातपाय तोंड धुवावं, म्हणून तो नदीच्या काठावरती जातो, पोटभर पाणी पितो. परंतु न कळत चुळा भरून ते पाणी त्या नदीमध्ये परत थुंकतो. परंतु दूरवरच्या अंतरावरती असणारी ही सुंदर अशी तरुण ही सटवीची मुलगी ही मात्र ते पाणी पिते आणि त्या मुलाने थुंकलेलं पाणी हे हिच्या पिण्यामध्ये येतं, त्या मुलाने चूळ भरलेलं पाणी हे हिच्या पिण्यामध्ये येतं आणि हिला पुढे दिवस जातात, पोट वाढू लागतं. ही गर्भवती मुलगी पुढे मंडळी बाळंतीण होते. आता मात्र हिला वाटतं की आईनं लिहिलेलं नशीब हे खरं होतंय की काय? आईनं जे सांगितलंय की तुला तुझ्याच पोटी जन्म घेतलेल्या मुलासोबत लग्न करावं लागेल. आणि आता तर मंडळी हे असं काही घडलेलं होतं की कोणत्याही परक्या मुलाच्या, कोणत्याही परपुरुषाच्या संपर्कामध्ये न येताच अशा पद्धतीने ही मुलगी गर्भवती राहिलेली होते. ते त्या आईनं, त्या सटवीनं लिहिलेलं भविष्य खरं ठरणार होतं. म्हणून ती ठरवते की काही जरी झालं तर मी हे होऊच देणार नाही. स्वतःच्या पोटी जन्म घेतलेल्या त्या मुलासोबत मी लग्न कदापि करणार नाही. ते लहान मूल, त्या मुलाला ती कपड्यामध्ये गुंडाळते आणि जंगलामध्ये नेऊन फेकून देते. आणि तिला वाटतं की आता मात्र त्या सटवाईनं, त्या सटवीनं, माझ्या आईनं लिहिलेलं माझं भविष्य आता मात्र खोटं ठरेल. परंतु मंडळी, पुढे घडतं असं की शिकारीसाठी वगैरे आलेल्या कोण्यातरी सेनापतीच्या, कोण्यातरी राजाच्या हातामध्ये ते मूल लागतं. तो राजा त्या मुलाला बघतो त्या कपड्यामध्ये गुंडाळलेल्या आणि त्या मुलाला स्वतः घेऊन जातो, स्वतः सांभाळतो. आणि पुढे तो राजकुमार म्हणून मुलगा पुढे हळूहळू मोठा होतो, त्याचं वय वाढतो, तो तरुण होतो आणि परत तो त्या जंगलामध्ये शिकारीसाठी वगैरे येतो. आता मात्र ही जी सटवाईची जी सुंदर मुलगी आहे ती लग्नाविनाच राहिलेली असते. आणि न कळत तो जो तरुण मुलगा आहे त्या मुलाच्या दृष्टीस ही सटवाईची मुलगी पडते. त्याला मोह मनामध्ये निर्माण होतो, त्याला या मुलीबद्दल आकर्षण वाटू लागतं, तो हिच्या प्रेमामध्ये पडतो. आणि मंडळी, शेवटी तो हिला विचारतो लग्नासाठी. आता ही जी मुलगी आहे हिला वाटतं की माझ्या पोटी मुलगा जन्माला येणार नाही, जो जन्माला आला तो तर मी फेकून दिलेला आहे, शेवटी माझं नशीब जे सटवाईनं लिहिलेलं आहे ते बदलणार. म्हणून शेवटी ती त्याच्या प्रेमाला होकार देते आणि त्याच्यासोबत लग्न करायचं ठरवते. मंडळी, पुढे घडतं असं की राजकुमार स्वतः आणि थाटामध्ये एकदम लग्न होतं, परंतु नंतर मात्र तो जो मुलगा आहे तो मुलगा तिचाच मुलगा असतो, जो तिने कपड्यामध्ये गुंडाळून फेकून दिलेला असतो. हे कशावरून सिद्ध होतं? तर ते जे गुंडाळलेले कपडे आहेत ते कपडे तो मुलगा किंवा त्याचे जे वडील आहेत तर ते जपून ठेवतात. ते कपडे ही मुलगी बघते आणि आत्ता मात्र हिला धक्काच बसतो की आईनं जे भविष्य लिहिलेलं होतं की तुझ्याच पोटी जन्म घेतलेल्या मुलासोबत तुझं लग्न होईल, आणि आत्ता मात्र मंडळी तसंच घडलेलं होतं. तिने अगदी जन्म घेतलेल्या स्वतःच्या पोटच्या त्या मुलाला फेकून दिलेलं होतं. तोच मुलगा पुढे मोठा होतो आणि तिच्यासोबत लग्न करतो. मंडळी, अशाच आशयाची अजून एक तुम्हाला स्टोरी सांगतो. आता ग्रीक पुराणामधली एक स्टोरी याच आशयाची आहे, इडिपसची स्टोरी. हा जो इडिपस आहे या इडिपसला सांगितलं जातं, याची भविष्यवाणी केलेली असते की तो त्याच्याच स्वतःच्या आईशी लग्न करेल. हो, त्याच्या स्वतःच्या वडिलांची तो हत्या करेल आणि त्याच्याच आईसोबत लग्न करेल असं सांगितलेलं असतं. बघा मंडळी, काय नशीब आणि काय ती भविष्यवाणी. शेवटी पुढे तो जो इडिपस आहे तो ठरवतो की काहीही झालं तरी मी असं होऊ देणार नाही. या विषयापासून, या घटनेपासून किंवा जे नशीब लिहिलेलं आहे हे टाळण्यासाठी तो अनेक प्रयत्न करतो आणि जितकी पावलं यापासून दूर जाण्यासाठी तो प्रयत्न करेल तितकीच पावलं मात्र त्याच्या नशिबाकडे उलटी पडतात आणि शेवटी घडतं ही तसंच. आता तो जो इडिपस आहे तो राजा लायस आणि राणी जोकास्टा यांचा तो इडिपस नावाचा मुलगा. पुढे मंडळी घडतं ही तसंच की तो जोकास्टासोबत लग्न करतो स्वतःच्या आईसोबत, त्या वडिलांची हत्या करून. ते त्याच्या जन्माच्या अगोदरच लिहिलेलं असतं. आणि याच्यापासून जितका तो दूर जायचा प्रयत्न करेल, जितकी टाळाटाळ करायचा प्रयत्न करेल, फार अतुकाष्ट प्रयत्न करत होता, परंतु घडत ते उलटच होतं की तो त्या नशिबापासून जितका दूर जाईल तितकं त्या नशिबाच्या जवळ जात होता. आता ह्या दोन संस्कृती आहेत, या दोन स्टोरी आहेत, याच्यामध्ये हजारो किलोमीटरचं अंतर, परंतु नशिबाची कल्पना मात्र सारखीच, तो आशय सारखाच. असं का, असं का? आता ह्या ज्या स्टोरी आहेत या सत्य आहेत, तथ्य आहेत, असत्य आहेत, हा मुद्दा थोडासा बाजूला ठेवूयात. परंतु या आशयाच्या स्टोऱ्या का सांगितल्या जातात? तर खरंच खरंच नशिबापासून कोणीही दूर जाऊ शकत नाही. जे लिहिलेलं आहे ते घडणारच, ते विधिलिखित आहे, ते कधीच नाही बदलणार. हो, कितीही प्रयत्न करा, काहीही करा. आणि याच्यासाठी मुद्दामून या दंतकथा सांगितल्या जात असतील असं मला वाटतं, कारण या फार अनादिकालापासून प्रचलित असणाऱ्या या कथा आहेत. आता ही जी स्टोरी तुम्हाला अगोदर सांगितली की सटवाई देवीची स्टोरी, जी सटवाई देवी जन्माला आलेल्या बाळाचं पाचव्या दिवशी भविष्य लिहिते.
आता या संदर्भामध्ये आपल्याकडे सुद्धा समज आहे, मान्यता आहे आणि आपल्याकडे सुद्धा एक विशिष्ट विधी केला जातो, पूजा मांडली जाते आणि असं ग्राह्य धरलं जातं की त्या दिवशी ही सटवाई देवी येऊन आपल्या बाळाचं भविष्य लिहिते. आता ही जी इडिपसची स्टोरी आहे ही दूरच्या संस्कृतीतली हजारो किलोमीटरवरची आणि त्या ठिकाणी सांगितली जाणारी ही इडिपसची स्टोरी आणि आपल्याकडची ही सटवाईची स्टोरी. आता या दोन्ही संस्कृतीमध्ये हजारो किलोमीटरचं अंतर, परंतु नशिबाची संकल्पना, नशिबाची कल्पना मात्र सारखीच. हे असं का मंडळी? होय होय, कोणीतरी आपलं नशीब लिहितंय. मग ते असंही असू शकतं की आपल्या पूर्वजन्मीच्या पाप पुण्याचा हिशोब ठेवून ती देवी आपलं नशीब लिहित असेल. हो, असंही असू शकतं. परंतु आपण सहज बोलून जातो, सहज बोलताना लोकांना ऐकतो की नशिबाच्या पुढं कोण गेलंय, नशिबाच्या पुढं कोण गेलंय हो. आता शेवटी काहीतरी अचानकपणे एखाद्याचा मृत्यू होतो, अपघात होतो, मोठमोठे भूकंप होतात, विमान ॲक्सिडेंट होतात आणि त्याच्यामध्ये ती लोक मरण पावतात. तेव्हा आपण अनेकदा असं बोलतो की त्याचं आयुष्यच तेवढं होतं, त्याचं नशीबच तसं होतं, त्याचं नशीबच तेवढं लिहिलेलं होतं. म्हणजे कुठंतरी ज्या काही अचानकपणे येणारे संकट, अचानकपणे मिळणारे माणसाला धक्के आणि ह्या धक्क्यामधून सावरण्यासाठी नशीब ही संकल्पना थोडीशी समोर घेतली तर मग कुठेतरी समाधान मिळतं की नाही, हे त्याच्यासोबत असं घडणारच होतं, हे त्याचं नशीब असंच लिहिलेलं असेल. किंचित क्षणभर का असं समाधान वाटतं किंवा कुठेतरी ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या अगोदरच ठरलेल्या होत्या असं वाटतं. तर धन्यवाद मंडळी. सांगताना काही चुका झालेल्या असतील, आवाज नीट ऐकून येत नसेल तर माफ करा, कारण थोडासा आजारी आहे, सर्दी वगैरे झालेली आहे, तरी ही स्टोरी सांगण्याचा प्रयत्न केला. अजून सविस्तरपणे या स्टोरीच्या माध्यमातून अजून काहीशी चर्चा करूयात पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी.